कालच्या विमान दुर्घटनेनं हा करोडोचा देश जसा मनापासून हादरला तसा तो लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्येने पण एकदा मनापासून हादरला पाहिजे हे अतिशय आवश्यक आहे माननीय देवेंद्रजींनी एक दिवस उपवास करावा आणि मग आमच्या अमृता वहिनींची काय स्थिती होते हे पहावी हे लक्षात घ्या यापुढे खबरदार अन्नत्याग आंदोलनाला कोणी पाठीशी पाडलं तर लक्षात ठेवा प्रहारचा कार्यकर्ता संपूर्ण मंत्रिमंडळाला अन्नत्याग करायला लावेल हा प्रहारच्या वतीनं शब्द आहे सन्माननीय पालकमंत्री आज या ठिकाणी आले सर्व प्रहार परिवाराच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देते आणि एक बहीण म्हणून त्यांना संदेश देते तो कृपया शासनाच्या काणी जावे अशी माझी इच्छा आहे कालच्या विमान दुर्घटनेनं हा करोडोचा देश जसा मनापासून हादरला तसा तो लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्येने पण एकदा मनापासून हादरला पाहिजे हे अतिशय आवश्यक आहे बच्चू कळू वारंवार आंदोलन करते हे शासनाला आहे आणि माननीय महसूल मंत्र्यांनी ते या ठिकाणी म्हटलं तर सुद्धा की बच्चू भाऊ तुम्ही पुन्हा सुद्धा आंदोलनाला बसू शकता पण तुमचे बहीण म्हणून तुम्हाला सांगते चंद्रशेखर भाऊ एक लक्षात घ्या की कोणाही आंदोलकाला आंदोलन हे सोपं नसत लक्षात घ्या तुम्ही एक दिवस उपवास केला माननीय देवेंद्रजींनी एक दिवस उपवास करावा आणि मग आमच्या अमृता वहिनींची काय स्थिती पहावी हे लक्षात घ्या मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे कोणताही पक्ष असो हो, तो सत्तेत गेल्यावर त्यांनी सर्वांनी एकत्रित बसावं आणि माय बाप शेतकऱ्यासाठी एकदा पूर्णतः आपलं नियोजन आखावं मग तो कांदा उत्पादक असावा तो कपाशीचा उत्पादक असो तो उसाचा उत्पादक असो त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याला आनंदाने जगता यावं असं नियोजन करण्याची कोणतीही अक्कल भारतीय राजकारण्याला राहिले नाही का असा प्रश्न इथे पडतोय म्हणून सगळ्या पक्षातील राजकारणाला ही सामान्य माणसाच्या वतीने एक विनंती आहे काहीतरी शेतीचं नियोजन ठरवा हे कधीतरी पाहिजे या सरकारनं येऊन अरे हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्न त्याग आंदोलन करतोय त्याला काय सुडावर देण्यासाठी त्याच्या मायनं जन्माला घातलं काय हे आपण पाहिलं पाहिजे जो कोणी आंदोलन सामान्य माणसासाठी चिंतित करणार आहे त्याचा पीड पीड तुटतो त्या स्वतःची कातडी बाजूला ठेवून कोणताही शासन असेल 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 आज उद्या या सामान्य माणसाच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी या दिव्यांगाच्या प्रश्नासाठी सगळे पक्ष आणि जातपात दूर ठेवा आपला स्वार्थ दूर ठेवा आणि कधीतरी या मातीच्या माणसासाठी एकदा नियोजन करा आणि त्याची अंमलबजावणी करा ही विनंती आहे या पुढे खबरदार का बच्चू कडूला अन्नत्याग आंदोलनाला कोणी फाशी पाडलं तर लक्षात ठेवा प्रहारचा कार्यकर्ता संपूर्ण मंत्रिमंडळाला अन्नत्याग करायला लावेल हा प्रहारच्या वतीनं शब्द आहे